हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते आणि आजचा आपला व्हिडिओ आहे तो सुरू करते. तर मंडळी, झालेली आहे सकाळ आणि वाजलेले आहेत सहा. नॉर्मली मी सहा वाजता उठते, कारण सकाळी लवकर टिफिन बनवायचा असतो म्हणून. तर सगळ्यात आधी आहे ना, आहोंसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे टोपामध्ये. म्हणजे कसं पाणी गरम होई होईपर्यंत ना जी आपल्याला भाजी करायची असते तिची कटिंग वगैरे पण होते आणि पीठसुद्धा मळून होतं. म्हणजे तोपर्यंत ना मला गॅस रिकामा मिळतो. म्हणजे कसं झटपट ना एका गॅसवर भाजी, एका गॅसवर चपाती आणि एका गॅसवर चहा वगैरे मला ठेवता येतो. तर सगळ्यात आधी आता भाजी करून घेते मी. तर भाजीमध्ये आज सुकट फ्राय करायला घेतलेली आहे आणि मस्तपैकी फोडणी देत होते. तेवढ्यातच ना बबडू आमचा उठला आणि बबडू उठला ना की मग सगळं कठीण होऊन जातं, कारण त्याला झोपायचं असतं पण त्याला साईडला मी हवी असते. म्हणून माझी सकाळी ना खरं तर घाई असते की माझा विचार असतो की बाबू उठायच्या आत मला पूर्ण टिफिन बनवून घ्यायचा असतो आणि तो उठला की अशी धावपळ होते. आता या गोष्टीशी कोणतीही आई रिलेट करेल, कारण की जेव्हा आपल्याला मुलं होतात ना तेव्हा आपला कम्फर्ट झोन पूर्णपणे आपण सोडून देतो. म्हणजे जसं असेल ना तसं कामं करायला लागतात. जशी की आता मी बबडूला बघा कडेवर घेऊन अक्षरशः भाजीची फोडणी देते. म्हणजे मला असं कधी वाटलं पण नव्हतं की मी अशी पण कामं करेन, कारण मला सगळं ना कम्फर्ट झोनमध्ये लागायचं सुरुवातीला, म्हणजे लग्नाच्या आधी पण आणि लग्नाच्या नंतर पण. पण जेव्हापासून बबडू झाला ना तेव्हा म्हणजे त्या तो झोपला की आपण कामं करायची, तो त्याला त्याच्या मतानुसार म्हणजे त्याच्या मनानुसार सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. घरामध्ये जर कोण असं मोठं लेडीज वगैरे असेल, म्हणजे सासू असेल किंवा कोणीही लेडीज असेल ना दुसरी, तर मग कसं आपण घरातली कामं उरकत असताना बाळाकडे लक्ष कोण ना कोण देत असतं. पण माझं तसं नाही आहे, घरामध्ये कोणीच नसतं, सासू वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळे कसं जरा कठीण होऊन जातं. अशा टायमाला असं वाटतं की यार सासू असायलाच पाहिजे. मी मम्मीला पण माझ्या नेहमी बोलत असते की मला सासू हवी होती, पण शेवटी काय <laughs> नशिबात जे असतं तेच होतं. तर आता बबडूला बघा मी झोपवलेला आहे आणि आता मी आलेली आहे पुन्हा किचनमध्ये. आता जो माझा स्पीड आहे ना तो एकशे वीसचा असणार आहे, कारण की खूप जास्त उशीर झालेला आहे आणि माझ्या मिस्टरांना ना बाहेरचं खायला अजिबात आवडत नाही. पण काय करणार, कधी कधी ना बबडूमुळे त्यांना बाहेर पण खावं लागतं. तर आता सगळ्यात आधी भाजी चेक केली की भाजी करपली वगैरे नाही आहे, कारण खूप जास्त उशीर झाला त्याला झोपे झोपेपर्यंत. तर भाजी व्यवस्थित होती म्हणून साईडला सिम गॅसवर एकदम ठेवली आणि त्याच्यानंतर मी चपाती पण करून घेतली. चपाती नेहमी करते ना ती मी साईडला अशी हॉटपॉटवर ठेवून देते वरती, म्हणजे जेणेकरून त्या थोड्याशा कोमट होतील. एकदम गरम गरम टिफिनमध्ये भरल्या की त्या थोड्याशा ओलसर होतात वाफेमुळे. तर मग मी नेहमी हे असं करते. तर आता ना मी दूध पण गरम कर करत ठेवलेलं आहे, कारण बबडू कधी पण उठू शकतो आणि बबडू उठला की त्याला उठल्या उठल्या दूध बिस्किट लागतं.
एकीकडे चहासुद्धा ठेवते, कारण माझ्या मिस्टरांना काळा चहा लागतो सकाळी सकाळी, तर मग ते काळा चहा पितात. सकाळी ना दुधाचा चहा कधीच पित नाही, म्हणून मग त्यांना काळा चहा पण साईडला करत ठेवलेला आहे. एकीकडे भाजीसुद्धा माझी झालेली आहे. मी ना गरम गरम कधीच भाजी डब्यामध्ये भरत नाही, पण आज ना खूप जास्त उशीर झाला, मग काय करणार, गरम गरम भाजीच डब्यामध्ये भरावी लागली. फक्त झाकण खोलून जरा हॉलमध्ये ते ठेवून दिलं, म्हणजे माझ्या मिस्टरांचा आवरे आवरेपर्यंत भाजी पण थंड होईल. नेहमी ना सकाळी सकाळी मी दरवाजे खिडक्या उघडून घेते, कारण आमचं जे घर आहे ना ते पूर्वेकडे आहे. मग सकाळी सकाळी जी सूर्याची किरणे येतात ना ती थेट घरामध्ये येतात आणि ते खूप मस्त आणि खूप चांगलं असतं असं म्हणतात, सकाळची किरणं जर घरामध्ये आली तर. तर मग मी दरवाजे खिडक्या उघडून घेते. आता माझे मिस्टर चाललेले आहेत ऑफिसला, त्यांना बाय बाय केलं आणि त्याच्यानंतर माझी जी बाकीची पुढची कामं आहेत ना ती करायला घेतली. तर सगळ्यात आधी ना हॉलमध्ये आले आणि जो सोफा आहे ना तो सेट करायला घेतला. आजकाल ना धूळ खूप जास्त उडत असते घरामध्ये, कारण आजूबाजूला ना घराची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे माती वगैरे सारखी येत असते आतमध्ये. म्हणून ते सकाळी सकाळी पहिलं ना मी सोफा सेट करते, कारण बबडू उठला की तो ह्याच्यावरून हलत नाही, इथेच नेहमी खेळत असतो. मग मी ते आधी करून घेतलं. त्यानंतर ना घरातला पूर्ण कचरा काढून घेतला आणि लादी पुसून घेतली. सोफा जेव्हा सेट करते ना तेव्हा मला खूप जास्त बरं वाटतं, म्हणजे कसं सोफा व्यवस्थित असेल ना तर घराचं लुक जरा चांगलं वाटतं. त्याच्यामुळे मी नेहमी या गोष्टीकडे लक्ष देते. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी सोफा नीट करून घेते, त्यामुळे माझ्या घराचं लुक जे आहे ते खूप सुंदर दिसतं, तुम्ही बघू शकता. तर आता आहे ना मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, ते म्हणजे हा जो स्टीमर आहे तो. तर स्टीमर जो आहे ना तो बबडूला खूप उपयोगी पडलेला आहे, कारण बबडूला माझ्या सारखं सारखा खोकला सर्दी होत असते. मग सारखं सारखं दवाखान्यामध्ये जाण्यापेक्षा आपल्या घरी हा असा एक स्टीमर असला पाहिजे. ज्यांच्या घरामध्ये लहान लहान बाळं आहेत ना त्यांच्या घरामध्ये हा स्टीमर असलाच पाहिजे, म्हणून मी हा दाखवला. तर आता ना मी सगळा घरातला पूर्ण जो आहे ना तो कचरा काढून घेणार आहे, कारण की मला दिवसभरातून एकदाच फक्त सकाळी कचरा काढायला वेळ मिळतो, नंतर मला झाडू हातात घ्यायला अजिबात मिळत नाही. म्हणून फटाफट ना कचरा वगैरे काढून घेतला आणि लादी पुसून घेणार आहे मी आता, कारण लादीसुद्धा एकदाच पुसायला मिळते सकाळी. आणि बबडू जर उठला तर ते पण करता येत नाही, कारण तो ना खूप लुडबुड करत असतो मध्ये मध्ये, वायपरशीच खेळणार, त्या डब्याशीच खेळणार, पाण्याच्या पाणीच सांडवणार. मग त्यापेक्षा तो झोपलेला असेल ना तेव्हा मला हे कामं करायला खूप जास्त इझी जातं. कधी कधी सकाळी जर नाही शक्य झालं तर मग संध्याकाळी मी लादी पुसते. तर आता लादी वगैरे पुसून झाल्यावर मी बाहेर आले आणि बाहेरचा जो खालचा अंगण आहे ना ते मी धुवून घेतलं, कारण मी जसं तुम्हाला बोलले की माती खूप जास्त येत असते आजकाल. तर मग हे पण मला खूप काम वाढलेलं आहे, कारण बबडू इथे पण खेळत असतो. मग सगळं माती माती बाहेर असले ना की ती माती घरामध्ये येते सारखी, कारण तो सारखा बाहेरून घरात, घरातून बाहेर हे असंच करत असतो. तर ते सगळं झाल्यानंतर मी आले घरामध्ये पुन्हा आणि डस्टिंग करायला घेतली. तर ही जी साफसफाईची कामं असतात ना, ती मी शक्यतो आंघोळीच्या आधीच करून घेते, कारण मला आंघोळीच्या नंतर cleaning करायला अजिबात आवडत नाही. तर मग त्यासाठी आंघोळीच्या आधी माझा प्रयत्न असतो की पूर्ण जी घराची cleaning आहे ना ती व्हावी, जी डेली cleaning असते ती. तर रोज रोज जर वरवर हे असं क्लीन केलं ना की घर कसं क्लीन राहतं, त्याच्यामुळे थोडं थोडं का होईना हात फिरवायचा सगळीकडे, म्हणजे कसं घर आपलं स्वच्छ राहतं. मग घरामध्ये कोणीही कधीही आलं ना तरी कसं आपलं घर जे आहे ते प्रसन्न वाटतं सगळ्यांना. तर आजकाल ना कॉलिन यूज करते cleaning साठी, खूप इझी जाते ते आणि स्मेल पण खूप मस्त येतो कॉलिनचा, मला आवडतो, त्यासाठी कॉलिन यूज करते. तर आता बघा माझी cleaning जी आहे ना ती पूर्णपणे झालेली आहे आणि बबडू अजून पण उठलेला नाही आणि त्यासाठी मी खूप जास्त खुश होते. विचार केला की मस्त अशी आंघोळ करून घेते आणि आंघोळीनंतर पूजा वगैरे फटाफट करता येईल म्हणून मग ब्रश करून घेतला. ब्रश करता करताच ना बबडूच्या रडण्याचा आवाज आला आणि बबडू उठला. बबडू उठला ना की माझी कामं थोडी मंदावतात नेहमी, कारण की त्याला ना असं घेऊन वगैरे बसायला लागतं. जरा आंजरला गोंजरलं ना की तो व्यवस्थित होतो, जरा चार्ज होतो. तर बबडूला थोडा वेळ घेऊन बसले, त्याला बाजूला ठेवलं आणि टी व्ही लावून दिली त्याला. तर बबडू ना नेहमी आमचा उठल्या उठल्या दूध बिस्किटची डिमांड करतो, मग त्याला दूध बिस्किट द्यावं लागतं आणि आंघोळ खूप त्याची उशिरा होते, त्यामुळे मग फक्त ना त्याला चूळ वगैरे भरून देते आणि त्यानंतर दूध बिस्किट देते. खरं तर दूध बिस्किटमुळे पण त्याला कफ वगैरे सारखा होत असेल, माझा अंदाज आहे हा. मग मला ते बंद करायचं आहे, पण ना हे शक्यच होत नाही, कारण त्याला दूध बिस्किट जर त्यांनी खाल्लं नाही ना तर त्याला फ्रेशच वाटत नाही, म्हणून मग त्याला मला द्यावं लागतं. तर बबडूला दूध बिस्किट देऊन झाल्यानंतर ना आंघोळ वगैरे मी करून घेतली आणि सगळ्यात आधी बेडरूममध्ये आले, कारण बेडरूम पूर्ण बंद होता, इथे बाबू झोपला होता म्हणून ती cleaning वगैरे बाकी होती त्याची. तर मग सगळ्यात आधी खिडकी ओपन केली बेडरूमची, कारण मला बंद बंद अजिबात जमत नाही, मला सगळं ओपन लागतं. बाहेरची हवा आतमध्ये आली, जरा खेळती राहिली की ते बरं वाटतं जरा. तर मग त्यासाठी खिडक्या वगैरे ओपन केल्या आणि स्वतः जरा आवरून घेतलं. कसं आहे माहिती आहे का, आपण जर टापटीप राहिलं ना तर पुढची जी घरातली कामं आहेत ना ती करायला एनर्जी डब्बल होते. म्हणून मग नेहमी मी स्वतः पण जरा व्यवस्थित राहते, म्हणजे कसं आपल्याला पुढची कामं करायला बरं वाटतं. सध्या ॲलोवेरा जेल यूज करते, त्याच्यामुळे फक्त ॲलोवेरा जेल, टिकली आणि थोडासा लिप बाम लावून मिस्टरांचा थोडासा परफ्यूम लावला, थोडासा स्मेल चांगला येतो, मला तो फ्रेग्रन्स खूप जास्त आवडतो म्हणून कधी कधी यूज करते. माझं आवरून झाल्यानंतर मी बेड नीट करायला घेतला. आता ना हा जो बेड आहे ना तो किंग साईज बेड आहे, त्यामुळे मला खूप जास्त प्रॉब्लेम येतात म्हणजे व्यवस्थित ठेवायला. एकतर यामध्ये मी स्टोरेज एवढं भरून ठेवलं आहे त्याच्यामुळे तो हलवता पण येत नाही आणि हा एका कोपऱ्यामध्ये आहे त्याच्यामुळे मला बेडशीट नीट करता येत नाही. म्हणजे हा जर सेंटरला असताना थोडासा दोन्ही साईडला जर गॅप असता तर मग मला बरं पडलं असतं, पण ॲक्च्युलीमध्ये आमची जी बेडरूम आहे ना ती थोडीशी छोटी पडते, तर एवढ्या बेडरूमला छोटा बेडच बरा पडला असता. पण काय विचार करून आम्ही घेतला मलाच माहीत नाही आहे, पण ठीक आहे. पण जर कोणाला जर असं किंग साईज बेड वगैरे घ्यायचा असेल ना तर नेहमी घेताना म्हणजे सेट करताना हा विचार करा की तो सेंटरला असावा, मध्ये दोन्ही साईडून थोडासा गॅप असावा.
तर मी ना बेडरूमचा मस्तपैकी बेड व्यवस्थित केला आणि बबडू आला त्याच्यावर लोळायला. म्हणजे तो पाच मिनटं पण तो बेड नीट ठेवून देत नाही, म्हणून मग त्याला मी घेतला आणि बाहेर आले. त्याला म्हटलं की थोडा वेळ तरी मला तो नीट दिसून दे, म्हणजे कसं एवढी मेहनत केल्यासारखी जरा वाया गेल्यासारखी वाटणार नाही. म्हणून मी त्याला घेऊन बाहेर आले आणि त्यानंतर आले किचनमध्ये, कारण माझं जे देवघर आहे ना ते किचनमध्ये आहे. तसं म्हणाल तर सकाळी माझे मिस्टर पूजा करूनच जातात, दिवा वगैरे लावून जातात. पण फुलं जी आहेत ना ती सकाळी सकाळी मला तोडता येत नाही, कारण कसं काळोख असतं जेव्हा ते पूजा करतात तेव्हा. म्हणून मग मी जेव्हा आंघोळ करते ना तेव्हा पूजा करते व्यवस्थित फुलं वगैरे लावून. कधी कधी तर पूजेला पण दांडी बसते, कारण की बबडूमुळेच. म्हणजे बबडून जर करून दिली पूजा तर मग मी करते, नाही तर मी नाही करत, कारण कसं सकाळी मिस्टर करूनच जातात. मग जेव्हा जेव्हा टाईम मिळतो तेव्हा मी करत असते. तर तुम्ही बघू शकता माझी पूजासुद्धा झालेली आहे आणि किती छान प्रसन्न वाटते ते.
तर मंडळी माझं पन्नास टक्के काम झालेलं आहे आणि माझ्यासोबत बबडू पण आहे ना बाबू. तर बबडूची आता आंघोळ बाकी आहे आणि कपडे मशीनला लावायचे आहेत, ते होऊन जातील एकीकडे. मला बाजारात जायचं आहे मच्छी आणायला, कारण बबडूला खायची आहे कोलंबी, म्हणून दुपारी कोलंबीचं कालवण करण्याचा विचार करते, म्हणून पटकन जाऊन मच्छी घेऊन येते. तर विचार केला की व्हिडिओ एंड करूया, कारण खूप जास्त मोठा व्हिडिओ होऊन जाईल, मग त्यापेक्षा एंड करूया <laughs> असा विचार केला. तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ शूट केला आहे. ॲक्च्युली मध्ये बंद केलं होतं व्हिडिओ बनवणं, कारण की थोडंसं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं, कारण व्ह्यूज जास्त येत नव्हते आणि जितका प्रतिसाद पाहिजे तितका मिळत नव्हता, कारण मेहनत एक व्हिडिओ बनवायला खूप जास्त लागते. म्हणून विचार केला की जाऊन दे. इंस्टाग्रामला मला चांगला प्रतिसाद मिळायला लागला होता, म्हणून मग विचार केला की इंस्टाग्रामला जरा ॲक्टिव्ह राहावं. मग मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मध्ये टाकायचे यूट्यूबला, पण मोठ्या व्हिडिओ जरा थांबवलेला. पण नंतर विचार केला की नाही, आपण गिवअप नाही करायचा, आपण जे आपल्यामध्ये चुकतंय किंवा जे आपला काहीतरी कमी असेलच त्याच्यामुळेच व्ह्यूज येत नाही आहेत. मग विचार केला की नाही, आपण करूया, हळूहळू का होईना आपल्यामध्ये जरा अजून सुधार आणूया, अजून बेस्ट करायचा प्रयत्न करूया. आणि आज पुन्हा व्हिडिओ शूट केला आणि आमचा बबडू खोकतोय, जरा तब्येत डाऊनच आहे त्याची अजून पण, असो. तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला ना लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बाय बाय कर,
बाय.
बाय.